एकीकडे आता महादेवी हत्तीणीसाठी राज्य सरकार पुढे सरसावलं आहे, तर दुसरीकडे हिंदुस्तानी भावना महादेवी हत्तीणीवरून कोल्हापूरकरांवर गंभीर आरोप केला आहे. कोल्हापूरकर एवढे दिवस कुठे होते, असा सवाल विचारत ते महादेवीवरून राजकारण करत आहेत, असा आरोप केला आहे.
इतना साल से कोई भी पॉलिटिशियन वो माधुरी को देखने गया था क्या? उसका हाल चाल, उसको क्या लगा है क्या नहीं, देखने गया था? पूछा मैं, कोई भी नहीं गया उधर, जरा भी नहीं गया. मगर अभी इस मुद्दे को बड़ा कर रहा है क्योंकि अभी इलेक्शन आ रहा है, उसके पैरों में तकलीफ, उसको तो वो यूज कर रहे थे, जैसा अपन घोड़ा भाड़े पे देते, समझा, गाड़ी भाड़े पे देते, वैसा उसको भी भाड़े पे दे रहे थे. देखो ये मेरे
यावर उत्तरात हिंदुस्तानी भावनेने कोल्हापूरकरांना चांगला सणसणीत टोला दिला आहे. पण लोकांनी याला खूप चांगलं उत्तर दिलेलं आहे. ते म्हणतात की जर चांगल्या कार्यासाठी खूप राजकारणी लोक पुढे येत असतील, तर यात काही चुकीचं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, मी यूट्यूबवर नवीन आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब करा.